शासन परिपत्रकाप्रमाणे विजेचे खांब सार्वजनिक बांधकाम विभाग, शाळा, महाविद्यालय, दवाखाने यांच्या हद्दीपासून सुमारे वीस मीटरच्या अंतरावर उभे करायचे आहेत. पण परखंदळे फाट्यावर उभे केलेले विजेचे खांब संबंधित ठेकेदारांना आपल्या सोयीनं उभे केलेत. त्यामुळे विद्यार्थी आणि नागरिकांना धोका उद्भवण्याची शक्यता आहे. हे विजेचे खांब शासकीय नियमानुसार बसवावेत अशी मागणी ग्रामस्थांमधून होतीये. पन्हाळा तालुक्यातील परखंदळे फाटा या ठिकाणी अकरा हजार केव्ही विद्युत प्रवाह जाण्यासाठी रस्त्याच्या दोन्ही बाजूला संबंधित ठेकेदारानं विजेचे खांब उभे केले होते. पण शासन परिपत्रकाप्रमाणे हे विजेचे खांब सार्वजनिक बांधकाम विभाग, शाळा, महाविद्यालय, दवाखाने यांच्या हद्दीपासून सुमारे वीस मीटरच्या अंतरावर उभे करायचे आहेत. पण ठेकेदारानं हा नियम धाब्यावर बसून आपल्या सोयीनं प्राथमिक शाळा परखंदळेच्या कंपाऊंड शेजारी आणि दुसरा खांब सार्वजनिक बांधकाम विभागाच्या हद्दीत ऐन चौकात रस्त्याशेजारी उभा केलाय. भविष्यात या दोन्ही खांबांचा धोका शालेय विद्यार्थ्यांना आणि नागरिकांना होऊ शकतो. त्याकडे मात्र कळे वीज मंडळ आणि सार्वजनिक बांधकाम विभाग दुर्लक्ष करत आहे. जर एखादा अनुचित प्रकार घडला तर त्याला जबाबदार कोण असा सवाल नागरिकांमधून उपस्थित होत असून शासकीय नियमाप्रमाणे हे खांब बसवावेत अशी मागणी होतीये.